सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आज मी सांगलीमध्ये आलेलो आहे आणि प्रभाग क्रमांक आठ मध्ये नगरसेवक विष्णू माने यांच्या प्रचाराचा अक्षरशः धुरा उडालेला आहे. काही मायमावल्या या ठिकाणी त्यांचा प्रचार आणि प्रसार करत आहेत. आपण त्यांच्याकडून अ, विष्णू माने साहेबांची आणि त्यांची भूमिका काय आहे हे थोडक्यात त्या ठिकाणी आज जाणून घेणार आहोत. अ, ताई, तुमचं नाव सांगा.
माझं नाव सोमेश्वरी प्रवीण हुंद्रे आणि माझी ओळख तशी भारत महिला भारत माता महिला बहुउद्देशीय संस्थेची अध्यक्ष आहे आणि गेली वीस वर्ष मी सामाजिक कार्यामध्ये आहे आणि सामाजिक कार्य करतच आहे.
हम्म, हम्म, हम्म,
बीसी किंवा आपले बचत गट या माध्यमातून किंवा महिलांचे ट्रेनिंग, फॅशन डिझायनिंग असेल, ब्युटी पार्लर असेल, अशा माध्यमातून बऱ्याच महिलांना मी म्हणजे उद्योग सुद्धा दिलेले आहेत किंवा लोन प्रकरण असतील, म्हणजे प्रत्येक महिलांच्या घराघरातून म्हणजे काय समस्या असतील त्या आपल्यापर्यंत येतात आणि त्यांचं निरासन मी करत असते.
बरोबर. सध्या ही जी निवडणूक सुरू आहे या निवडणुकीमध्ये इतर सगळे पक्ष असताना तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचाच का प्रचार आणि प्रसार करत आहात?
अ, प्रचार म्हणजे आम्ही कसं म्हणजे आपला नगरसेवक आता चाललंय ह्या नगरसेवकाची निवडणूक, तर नगरसेवक कसा असावा, तर नगराचा विकास करणारा असावा आणि तो नेता अगदी संयमी असावा किंवा म्हणजे घराघरात पोहोचणारा असावा. म्हणजे आता आम्ही बरेच वीस वर्षापासून बघत आहे, तर अगदी निवडणुकीपुरता प्रचार करतात आणि आपल्या घरी ते बसत असतात. म्हणजे पाच वर्षाचा कालावधी ते फक्त निवडणूक मतदान करायलाच मागत असतात. म्हणजे आठ दिवस प्रचार करायचा आणि पाच वर्ष घरात बसायचं. तर हे मा- हे मी जे बघितलं आता माने साहेबांच्या म्हणजे ह्याच्यामध्ये वार्डामध्ये, तर असा नेता संयमी आणि म्हणजे अगदी त्यांचं कर्तृत्व प्रत्येकाने घेण्यासारखं आहे की तो नेता घराघरात प्रत्येक महिलांच्या म्हणजे प्रत्येक स्थान म्हणजे एक भावाचं स्थान त्यांना दिलेलं आहे प्रत्येक महिलेनं आणि ते घराघरात पोहोचलेले आहेत आणि त्यांच्या पाठीशी अगदी सगळ्या महिला, पुरुष वर्ग, युवक वर्ग त्यांच्या पाठीशी सदैव आहेत.
हम्म,
कारण पंधरा वर्षाचा त्यांचा अनुभव आणि त्या माध्यमातून इतकं काम केलेलं आहे, पण त्यांच्या स्वभावात कुठंही कसलाही अहमपणा किंवा गर्विष्ठपणा हा नाही आहे. तर तो तळागाळातील नेता असू दे किंवा महिला असू दे, अगदी सर्वसामान्य घरातली अगदी म्हणजे आपण म्हणतो ना नेता आपल्या बरोबरीचाच असावा किंवा महिला कोण घेत असताना आपल्या बरोबरीचीच असावी, असं त्यांच्या मनात नसताना म्हणजे अगदी खालच्या वर्गातले सुद्धा म्हणजे बिचाऱ्या महिला आज आम्ही बघतोय, आता जेव्हा प्रचार महिनाभर करत आहे तर तळागाळातली महिला सुद्धा त्यांच्या पाठीशी सदैव आहेत. म्हणजे बाकीचे नेते विकत घेऊन महिला पाचशे रुपये द्या, हजार रुपये द्या आणि त्यांना प्रचार करायला न्या, असं न करता त्यांनी सतत म्हणजे महिलांनी पाठिंबा दिलेला आहे की आम्हाला त्यांचं काही नको, पण आम्ही त्यांच्यासाठी प्रचार करायला येतो, हा त्यांचा उद्देश आहे. आणि तो- हा उद्देश होत असताना म्हणजे त्याच्या पाठीमागे त्यांनी पंधरा वर्षाचं श्रेय आहे.
तर बोलाल तितकं कमीच आहे, कमीच आहे.
बोलाल तितकं कमी आहे, पण त्यांना त्यांना पंधरा वर्ष सलग इथल्या जनतेनं निवडून दिलेलं आहे. तीन टर्म ते नगरसेवक होते. आता दुसऱ्याला संधी मिळायला पाहिजे असं वाटत नाही का तुम्हाला?
नाही, वाटत असत असणं आणि वाटणं ह्यात दोन फरक आहेत.
बर.
म्हणजे त्यांचं आता कर्तृत्व आणि त्यांचा अनुभव हा पाठीशी आहे, त्यामुळे जनतेने सुद्धा ओळखलेले आहे की अनुभवी हे नेता पाहिजेतच आणि आता ते महापौरच्या रेसमध्ये आहेत. तर लोकांनी का असं करू नये की बाबा नवीन चेहरा आता म्हणतात, आपल्याला प्रचार करायला येत असताना म्हणतात की बाबा नवीन चेहऱ्याला द्या किंवा परिवर्तन घडवा, पण लोकांचा समज आहे की बाबा परिवर्तन शेवटच्या टोकामध्ये आलेलं आहे आणि परिवर्तन आता का करायचं आणि का करायचं असेल तर म्हणजे काय केलंच नसेल तर करावं, पण त्यांनी भरपूर असं केलेलं आहे, बोलायला जागाच नाहीये. आणि आपला हा गुंठेवारीचा भाग किंवा विस्कळीत भाग असलेला त्या भागामध्ये त्यांचं एवढं काम केलेलं आहे, त्यामुळे जनतेने तरी असं का म्हणावं हा माझा प्रश्न आहे.
म्हणजे त्यांची घराणेशाही असं तुम्हाला म्हणायचं नाही का?
नाही नाही, तळागाळात आता आम्ही त्यांचं म्हणजे आता आम्ही सात आठ वर्ष ह्या ह्याच्यातून ऐकलेलं आहे, पण ते ह्या विस्कळीत भागामध्ये एवढं मोठं होणं म्हणजे चेष्टा नाहीये. आणि म्हणजे मला असं वाटतं की नेता म्हणजे कुठेतरी थोडंसं काहीतरी त्याच्यावर केसेस काहीतरी असंच वाद एक्स वाय झेड काहीतरी असत असतात, पण हा नेता आहे की त्याच्यावर कुठलंच म्हणजे विरोधी असं नाही आहे की केसेस नाही आहेत, चार हो स्वच्छ आहे असं मला वाटतं.
म्हणजे चारित्र्य एकदम स्वच्छ आहे असं तुम्हाला. तर ताईंनी सांगितलेलं आहे नगरसेवक विष्णू मानेच पुन्हा का. आणखीन काय ताई महिला मंडळ आहेत, आपण त्यांच्याकडून या ठिकाणी जाणून घेऊयात.
आणि मला एकच वाक्य सांगायचं आहे की सगळ्या माझ्या माध्यमातून सगळ्यांना सांगायचं आहे की आता ही त्यांची शेव म्हणजे अगदी काय म्हणतात की तोंडाला आलेला घास आहे, म्हणजे अगदी तो पूर्ण व्हावा आणि त्यांनी महापौर व्हावं.
हा बोला बोला. म्हणजे महापौर पदाचे ते प्रबळ दावेदार आहेत असं तुम्हाला म्हणायचं आहे. ठीक आहे ठीक आहे ताई, तुम्ही इकडे या, तुम्ही या, असं तुम्ही या या साईडला या, या इकडे या. हा, तुमच्या काय भावना आहे सांगा. विष्णू मानेच का इतर सगळे उमेदवार रिंगणात असताना?
अ, आमचं का म्हणजे त्यांच्यासारखं कोणीच नाहीये, त्यांच्यासारखं कोणीच नाहीये. अ, पण गेली पंधरा वर्ष ते या अ, स- ह्याच्यामध्ये आहेत, अ, नगरसेवक आहेत आणि जनतेनं त्यांना यासाठी निवडून दिलेले की त्यांचं काम काम बोलतंय, काम बोलतंय.
बर,
आणि अ,
काय कामं केली सांगता येतील का तुम्हाला?
हो, सांगता येतील ना.
सांगा.
अ, भलेही तो अ, हॉस्पिटलचं काम असू दे, वारणालीमध्ये डीपी रोड असू दे ऐंशी फुटीचा, परत अ, अहिल्या होळकर स्मारक, पाण्याची समस्या असू दे, ड्रेनेज लाईन असू दे, भरपूर अशी कामं आहेत की त्यांनी केलेली आहेत.
हम्म.
असं म्हणजे अ, त्यांनी केलेलं नाहीये पुढाकार घेऊन कुठल्या गोष्टी, असं कुठलंच काम नाहीये आणि त्यांच्यामुळे झालेलं आहे. आम्ही मागच्या टर्मला बघितलं नगरसेवक ते फक्त निवडणुकीपुरते आलते, त्याच्यानंतर त्यांनी चेहराही आम्हाला कधी दाखवला नाही. पण तुम्ही माने साहेबांना कधीही बोलवा, भले ते
व्यक्तिगत पातळीवरती काय जर अडचणी आल्या, घरगुती काय अडचणी आल्या तर ते सोडवतात का?
हो, नक्कीच नक्कीच, शंभर टक्के शंभर टक्के सोडवतात. आणि जोपर्यंत त्या गोष्टीचं निरसन होत नाही रात्रीचे एक वाजू देत, दोन वाजू देत, ते हालत नाही तिथून.
म्हणजे कामांचा पाठपुरावा करणं ही त्यांची खासियत आहे असं ताईंनी या ठिकाणी सांगितलेलं आहे.
खासियत.
आणखीन कोणाला बोलायचंय जरा तुम्ही या इकडं, या पुढे या.
नमस्कार, माझे नाव पूनम सुनील सरगर. मी एक गृहिणी आहे आणि माने साहेबांच्या बद्दल बोलायचं म्हटलं तर भरपूर आहे, पण मी आता थोडं सांगते. माने म्हणतात नगरसेवक म्हणजे नगराचा विकास करणारा, पण हे नगरसेवक नका नगराचा विकास करणारा नाहीत, नगराचा विकास केलेले नगरसेवक आहेत हे.
अरे वा.
आणि त्यांनी जर पंधरा वर्षापूर्वीचा, जर वीस वर्षापूर्वी माझं लग्न झालं त्यावेळेसचा जर प्रभाग बघितला त्यावेळेस पाच वर्षात वेगळे नगरसेवक होते, पण त्यानंतर त्या पाच वर्षामध्ये काही बदल झालेला नव्हता. आम्ही अगदी मुरमातनं दगडातनं पडत झडत जायचो, पण त्याच्यानंतरचे जे पंधरा वर्ष गेले त्यामध्ये जर आता आमचा वार्ड पंधरा वर्षापूर्वीचा जर बघितला आणि आता बघितला तर अक्षरशः खरोखर प्रत्येकाला हा फरक आणि वार्डमध्ये किती बदल झालाय हे प्रत्येकाला खरोखर दिसून येईल.
नाही, पण भारतीय जनता पार्टीची खूप हवा आहे सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेमध्ये, म्हणजे राज्यात ते सत्तेत आहेत, त्याचबरोबर केंद्रामध्ये ते सत्तेत आहेत, त्यामुळे त्याचा कुठेतरी प्रभाव या निवडणुकीमध्ये पडेल असं तुम्हाला वाटतंय का?
अजिबात नाही, अजिबात नाही, अजिबात नाही.
का बरं?
कारण दादांनी, मी आता सांगितलं मी गृहिणी आहे, एज्युकेटेड असू देत, गृहिणी असू देत, काही असू देत, प्रत्येक महिलांना ते प्रोत्साहन देतात, तुम्ही पण काहीतरी करा. मग प्रत्येक महिलांच्या घरात त्यांचा एक दादा आणि एक भाऊ या या दृष्टीनं महिलांनी त्यांना एक स्थान दिलेलं आहे. आणि तुम्हाला तर माहितीच आहे, जिथं महिलांचा पुढाकार असतोय तिथं सगळं चालतंय, हे तर तुम्हाला माहितीच आहे.
नाही, ते खरं आहे. म्हणून तर म्हणून तर म्हणून तर लाडक्या बहिणींना महिन्याला पंधराशे रुपये मिळतात.
आणि हा पंधरा
मग त्या पंधराशे पंधराशे रुपयेचा काय विचार करणार की नाही?
आम्ही आम्ही सांगू का, तुम्हाला पण माहिती आहे आता घरात सत्ता कुणाची असते, तसंच आम्ही स्वतः पैसे न घेता दादांना आम्ही सांगितलेलं आहे, आमच्यासाठी भरपूर तुम्ही कामं केलेत. वर्षातून प्रत्येक वर्षातून एकदा संक्रांतीचा कार्यक्रम घेऊन दादा व पूर्ण वार्ड मधल्या महिलांना एकत्र करतात आणि तो एक दिवस वर्षातला बायका मनसोक्त तो एक दिवस जगतात बायका, म्हणजे असं भरपूर बायकांना सुद्धा प्रोत्साहन असते दादांचं.
म्हणजे पंधरा पंधराशे कडे दुर्लक्ष करणार तुम्ही?
<laughs>
नाही, दादा असं करणारच नाही,
पंधराशे कडे दुर्लक्ष करून विष्णू मानेच्या पाठी
दादा असं करणारच नाहीत ना.
करणारच नाही.
म्हणजे
आणि मी आणि मी हक्कानं सांगते की या वर्षी दादाच महापौर व्हायला पाहिजे
हा, एवढं
आणखीन कोणाला
आणि आमचा आशीर्वाद आहे दादांना की दादा महापौर होणारच.
तुम्हाला काय म्हणायचं?
काय सांगू?
आव ताई तिकडे सरा.
माझं नाव आहे रखमाबाई कल्लाप्पा पुजारी. मला काय म्हणायचं नाही, फक्त पंधरा वर्ष निवडून आणलंय, आता ही एकदा निवडून आणणार, महापौर करणार, महापौर करणार, लाल दिवा गाडी आणणार, एवढंच इच्छा आहे माझं.
आणि एक थोडं बोलायचं होतं, मगाशी तुम्ही म्हणाला नवीन चेहरा यावा असं तुम्हाला वाटत नाही का, तर खरोखर सांगतो आम्हाला नवीन चेहऱ्याची गरज नाहीये, कारण दादांनी आमच्यासाठी इतकी कामं केल्यात की आम्हाला नवीन चेहऱ्याची काही गरजच नाहीये आणि आम्हाला दादाच नगरसेवक म्हणून पाहिजेत आणि महापौर व्हावे.
हा बोला. गरज नाही. विष्णू मानेच नगरसेवक पाहिजेत असं म्हणताय त्या माता भगिनी. तुम्ही काय सांगाल?
मी म्हणेन नगरसेवक आतापर्यंत झालेत पण माने साहेबांसारखे नाहीत. त्यांनी घरचा म्हणजे घरचा असू दे, बाहेरचा असू दे, कोण मेलेला असू दे, त्यांनी असं म्हणजे चांगल्याच कार्यक्रमाला येतात असं काही नाहीये. त्यांनी कुठलाही कार्यक्रम असू दे, घरातली जरी गोष्ट असेल तर त्यांना बोलवलं तरी दोन मिनिटात येतात, किंवा ग- गल्लीत काही जरी झालं त्यांना फोन केलं, त्यांनी नसतील तरी लगेच नियोजन करून त्यांनी लगेच सांगतात.
नाही, पण लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये मिळतात, त्याच्याकडे तुम्ही कसं बघता?
दुर्लक्ष.
हं. म्हणजे पंधराशे रुपयेचा फॅक्टर देखील चालणार नाही. या वार्डामध्ये फक्त नगरसेवक विष्णू माने यां यांचा शिक्का चालेल असं त्यांचं म्हणणं आहे. आणखी
आणि मला असं म्हणायचंय, आमच्या वार्डमधल्या, खास आमच्या वार्डमधल्या लोकांना असं सांगायचंय की अं, तुमचा सर्वांचा माने साहेबांना पाठिंबा आहे, भरपूर माहिती आहे. आणि आता जे बाकीचे तीन नवीन उमेदवार कुणाला ते ओळखीचे आहेत, कोण नवीन आहेत, पण माने साहेबांवरती विश्वास ठेवून तुम्ही पॅनल टू पॅनल मतदान करावं ही माझी इच्छा आहे.
अरे वा, अतिशय चांगली गोष्ट आहे. ही ही भावना सगळ्यांच्या मनामध्ये आहे. पॅनल टू पॅनल मतदान करा, एक सिंगल वोट ते कोणालाही मागत नाहीत आणि त्यामुळे खरं तर यांचं अभिनंदन करायला पाहिजे. नाहीतर आपण बघतो बाकीच्या निवडणुकीमध्ये काय होते ते. अर्थातच नगरसेवक विष्णू माने यांचा या वार्डामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणावरती बोलबाला आहे आणि या वार्डातल्या लोकांनी चंग बांधलेला आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये आपल्याला विष्णू माने यांना निवडून आणायचं आणि त्यांना महापौर झालेलं पाहायचं आहे. पुन्हा मी अं, तुमच्या समोर येणार आहे थोड्या वेळानं. दुसऱ्या वार्डात काय चाललंय ते देखील आपण या ठिकाणी चेक करणार आहोत. तोपर्यंत मी या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. आपला मित्र, आपला कार्यकर्ता अमोल पांढरे. जय मल्हार, जय भारत.